कुछ करूंगा नहीं यार.
ए बाबा, हे बघा, माझं नाव सनी रमेश चव्हाण.
हाँ.
मी सकाळी नालासोपाऱ्यावरून प्लॅटफॉर्म नंबर दोन वरून चढत होतो, तरी एक माणूस हा ना आहे ना, हे बघा, तोंड लपवतोय हा हा माणूस आहे. मला चढताना मी याला एक पहिल्यांदा सांगितलं, बाबा धक्का देऊ नको. तर हा माणूस काय म्हणतोय, ट्रेन आहे, धक्का लागणार आहे. पण मला सांगा, ट्रेन धक्का लागल्यावरती समजतं का धक्काबुक्की केल्यावरती समजतं? पहिली गोष्ट. आणि हा हा याचा काका आहे. काय नाव तुमचं? नाव सांग चल.
नाम नहीं थोड़ी पता.
नाव सांग. हे बघा, यांचा माज बघा. ऑन व्हिडिओ ही अशी बोलत्यात, व्हिडिओ नसताना ही कशी बोलत असतील याचा तुम्ही संदर्भ जोडू शकता. मला हे सांगा, हा नाव का नाही सांगा? त्याच्यात दम आहे ना. यानं मला पहिल्यांदा शिवी दिली, मग मी याला ढकललं. माझं काय चुकलं कमेंटमध्ये तुम्ही सांगा. मी तुम्हाला बाकीच्या जे सविस्तर माहिती आहे का नाही ते मी तुम्हाला कॅप्शनमध्ये सविस्तर लिहितो, समजलं? आणि याला एवढा व्हायरल करा का नाही. हा ब्रॉनन बॉटप म्हणतोय मी ठाण्यात आहे. ठाण्यात तर ब्रॉनन बॉटप राहतोय, नाला सोपारामध्ये चढतोय आणि म्हणतोय मला मराठी येत नाही. बोल, मला मराठी येत नाही.
नहीं आता मैं.
हे बघ, मराठी येत नाही बोलतोय.
नहीं आता.
का नाही येत तुला मराठी बाबा?
आता है भाई.
मराठी का नाही येत याचं मला उत्तर दे.
आप एक मिनट अपना वीडियो
मराठी का मराठी काय येत ना, उत्तर दे.
दोनों जन के साथ में
माझ्या फोनला हात लावायचं नाही, फोनला हात व्हिडिओ मला मराठी don't don't touch me please.
साथ में बनाते ना, Don't touch me.
हात म- हात लावायचा नाही मला. चल.
हाँ हाँ
चल, तुला जे काय सांगायचं, तुम्हाला मराठी काय येत नाही ते सांग.
आना जरूरी है क्या?
मरा- मराठी यायचं, महाराष्ट्रात राहतो तर हा, चल बोल, हा बोल.
अपना- अपना व्हिडिओ बना, अपना व्हिडिओ बना.
बोल बोल बोल.
अपना वीडियो ले.
हे बघ, मराठी तर महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी येत नाही.
आम्ही इथे दादागिरी
मराठी येत नाही अशा बोलतात हे. आणि येऊन येऊन इथं दादागिरी करतात. हिची दादागिरी बघा तुम्ही.
नहीं आएगा तो क्या?
मराठी यायलाच पाहिजे.
बस बस.
यायलाच पाहिजे मराठी. महाराष्ट्रात राहतोय तर यायलाच पाहिजे. हा आमचा लिगली अधिकार आहे. मराठी इथं येतोय तर इथं बोलायचं मराठी. चल, आता तू का?